या वर्षीच्या पावसानं अक्षरशः महाराष्ट्राला झोडपून काढलं आणि त्यामुळं आज शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये अंधार आहे. खरं म्हणजे पाऊस थांबला आहे, पण सप्टेंबरमध्ये जो पाऊस पडला त्या पावसामध्ये दानादीन झालेली आहे. म्हणजे घरामध्ये पाणी आलं, शेतीमध्ये पाणी आलं. या अशा आसमानी संकटामुळं शेतकऱ्यांना प्रचंड वेदना सहन करावी लागलेली आहे. यावर्षी तर एवढा कहर झाला, पैठणच्या नाथसागरातून सोडलेलं पाणी, वरून पडणारा पाऊस आणि त्यामुळे ह्या दोन्ही नद्या तुंबल्या, प्रचंड महापूर आला. या महापुरामध्ये घरं वाहून गेली, जनावरे वाहून गेली, अनेक जनावरांना मृत्यूनं गाठलं, अनेक माणसांचा यामध्ये जीव गेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता हा शेतकरी पुन्हा उभा राहिला पाहिजे. यासाठी या अशा बिकट परिस्थितीमध्ये शासनानं काय मदत करायची, शेतकऱ्यांना कसं उभं करायचं, हा खरा प्रश्न आहे. सरकार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री बांधावर होते, त्यांचे मंत्री होते, आमदार होते, विरोधी पक्षाचे आमदार होते, विरोधी पक्षनेते होते. हे सगळं जे नुकसान झालंय ते सरकार नुसतंच पाहणार आहे की त्यांना आधार देणार आहे? आता विझलेल्या चुली पेटवण्याची खरी गरज आहे. अशा वेळी प्राध्यापक मोरे यांची एक कविता आठवते. काल एक व्हिडिओ बघितला, तो समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ पाहिला आणि मला प्राध्यापक मोरे यांची कविता आठवली. एखादी सामाजिक संघटना आली काय नाही काय, पुढारी आला काय गेला काय, आपलं घर आपल्याला स्वतःलाच उभं करावं लागेल. पण मला असं वाटतं की गावातल्या प्रत्येक माणसानं आता हातात हात घालून काम करायची गरज आहे. बघा, एक मानवी साखळी ग्रामीण भागामध्ये उभी राहावी आणि शेतीमध्ये जे उद्ध्वस्त झालेलं जीवन आहे ते उद्ध्वस्त झालेलं जीवन आपण आपलंच सावरलं पाहिजे. आपण आपल्याच माणसांना आधार दिला पाहिजे. जातीपातीचा गटातटाचा न विचार करता ही माणसं उभी कशी राहतील, शेती कशी पुन्हा हिरवीगार होईल, ग्रामीण भागातली शेती टिकली पाहिजे, ग्रामीण भागातला माणूस पुन्हा उभा राहिला पाहिजे. गोदाकाठी जेव्हा गेलो तेव्हा गोदाकाठनं आपलं पात्र ओलांडलं, तिची मर्यादा तिने सोडली आणि शेतकऱ्यांच्या जवळपास या काठावरून 2 किलोमीटर अंतरावर ही थयथया नाचून गेलेली गोदावरी मी उघड्या डोळ्यांनी पाहिली. तोच प्रकार सिंदफणेच्या काठावर मला पाहायला मिळाला. सिंदफणेच्या काठावरचं चित्र अतिशय विदारक आहे. ते पाहिलं की पोटात गोळा उठतो, कारण 4-4 5-5 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतीमध्ये सिंदफणेचं पाणी अजूनही आहे. तिथली पिकं सडून गेलेली आहेत. झेंडूच्या शेतीमध्ये पाणी आहे, मोसंबीमध्ये पाणी आहे, कापसाची सगळी शेती वाया गेलेली आहे. असं गृहीत धरा की 100 रुपयाचा दरवर्षी कापूस होतो, या वर्षी तो 30 रुपयापर्यंत येईल. म्हणजे शेतकऱ्याच्या हातामध्ये दरवर्षी 100 रुपये यायचे, ते 30 रुपयावर आलेत. यावरून आपण दुष्काळातली ही ओल्या दुष्काळातली दाहकता आहे.
राज्य आपत्ती व्यवस्थापनाच्या नियमावलीमध्ये जर ओला दुष्काळ बसत नाही असं सरकारचं जर म्हणणं असेल तर मग हे नियम बनवले कुणी? जसा पाऊस आला, जशी अतिवृष्टी झाली, जसा महापूर आला, तसाच हा एखादा नियम आभाळातून पडला का? हा सर्वसामान्य माणसाचा प्रश्न आहे. सर्वसामान्य माणसाने, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी विचारलेला प्रश्न आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की आपण आपलं सावरायचं आणि आपण आपलं घर फाटकं तुटकं बांधायचं. समाज माध्यमांवर तो व्हिडिओ पाहता क्षणी डोळ्यामध्ये अश्रू उभे राहतात असा हा व्हिडिओ आहे. इतकी चांगली आलेली कपाशी पूर्णतः पाण्यात उभी होती. 15 दिवस त्या शेतीमध्ये पाणी होतं आणि त्यामुळं पूर्ण शेती इथं उद्ध्वस्त झाल्याचा एक व्हिडिओ, उद्ध्वस्त झाल्याचं हे चित्र पाहता क्षणी डोळ्यात पाणी येतं. आणि म्हणून मला प्राध्यापक मोरे आठवतात. ते असं म्हणतात, जिन फाटत या, जिन फाटत या, जिन फाटत या, तिथंच ओवावा धागा ग बाई, दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, कधी उन्हाला द्यावा धार, कधी उन्हाला द्यावा धार, गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर, काटे पायात खुडून ऊन वाऱ्यात झडून, काटे पायात खुडून ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाभळीच्या होती बागाग बाई, दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, इथं जाळते नात्यांची झळ, इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ, होते जीवाची गाहोर पळ, सार आतच ठेवून उन्हा उन्हाच होऊन, सार आतच ठेवून उन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगा ग बाई, दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. प्राध्यापक मोरे यांच्या शेवटच्या ज्या ओळी आहेत ना, त्या अत्यंत समर्पक आहेत, त्या अत्यंत संवेदनशील आहेत. माझं घावना मायाळू गाव, माझं घावना मायाळू गाव, माझं गाव ना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझं म्हणून गोड मानून, तुझं म्हणून गोड मानून ठेव ओसरीत थोडी जागा ग. तुझं म्हणून गोड मानून ठेव ओसरीत थोडी जागा ग. बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, कष्टान लिपाव्या भेगा. अशी ही संवेदनशील कविता प्राध्यापक मोरे यांनी गायली होती, ती मी आपल्यासमोर ठेवली. दुष्काळानं जी वेदना आपल्याला झालेली आहे, अतिवृष्टीमुळं जे प्रचंड नुकसान शेतकरी बापाचं झालंय ते न भरून निघणार आहे, परंतु आपल्याला उभं राहावं लागेल. पडकी भिंत बांधावी लागेल, विझलेली चूल पेटवावी लागेल.